छत्रपती संभाजीनगरमधील औरंगजेबाची कबर काढून टाकावी या मागणीसाठी आज येथील बजरंग दलाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. पंढरपूर तहसील कार्यालयासमोर बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करून तहसीलदारांना लेखी निवेदन दिले.
विश्व हिंदू परिषद राज्यव्यापी जे आंदोलन चालू आहे की औरंगजेबची कबर ही अ, महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातच आम्हाला नको आहे, यासाठी हे विश्व हिंदू परिषदचं भारतभर हे पूर्ण राज्यव्यापी आंदोलन चालू आहे. ज्या और ज्या औरंग्यानं स्वतःच्या बापाला, अ, स्वतःच्या मुलाला हे रा- अ, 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 राज राज्य करायसाठी स्वतःच्या मुलाला बापाला त्यांनी ज्यानं मारलं त्या आणि ज्या हजारो लोकांची आणि हजारो हिंदू लोकांची त्यांनी कत्तल घडून आणली, धर्मांतर केलं, अशा औरंगजेबची कबर ही आम्हाला महाराष्ट्रात नको आहे. जर ते आणि जे काय काही लोक म्हणतायत की ते शौर्याचं प्रतीक आहे किंवा त्याचं काय उदात्तीकरण करायचं आहे, त्याने त्याच्या आपल्या घरी नेऊन त्याची कबर करायची आहे. आम्हाला ही औरंगजेबची कबर इथं चालता कामा नये. शासनाला आमचा शासनाला आमचा सांगणं आहे की जर तुम्हाला ही कबर काढण्यात तर तुम्ही अ- अयशस्वी असाल तर बजरंग दल स्वतः स्वतः येऊन एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे ब्याण्णव साली जी कार सेवा झाली त्याची पुनरावृत्ती जर तुम्हाला पाहिजे नसेल तर ती तुम कबर तुमची तुम्ही काढायची नसेल तर पंढरपुरामधून हजारो लोक बजरंगी हे औरंगाबाद संभाजीनगरमध्ये येऊन त्या तिथली कबर काढण्यात आम्ही सक्षम आहोत.